Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवेत. तर काय म्हणता मग, श्रावण महिना झाला की नाही तुमच्याकडे चालू? हो, आमच्याकडे तर कालच चालू झाला आहे. आणि बघा, सकाळी इतकी घाई केली ना तरी कामं काही पटापट होत नाहीत. 10-10:30 कसे होतात समजतच नाहीत. पहिल्यांदा सुरुवात मला किचनपासून करावी लागते. टिफिन वगैरे झाल्यानंतर मग किचन क्लीन केलं जातं. किचन क्लीन केल्याशिवाय मला दुसरं काही सुचतच नाही किंवा मग दुसरी जी कामं आहेत ती करून घेतली तर मग किचन साफ करायला मला खूप कंटाळा येतो. त्यामुळे मग सुरुवात मी किचनपासूनच करते. किचन एकदा क्लीन झालं की मग दुसऱ्या कामांना जाते. तर किचन साफ झाल्यानंतर जो कचरा असतो तो बाहेर ठेवावा लागतो 9च्या अगोदरच. त्यानंतर नेक्स्ट पार्ट जो असतो तो बेडरूम क्लिनिंगचा असतो. अंथरुणं उचलायची असतात, एक एक करून मग अंथरुणं उचलते मी. त्यानंतर मग बाकीच्या ज्या वस्तू असतात इकडे तिकडे पडलेल्या त्या जागच्या जागी ठेवाव्या लागतात. कपडे इथेच मी वाळत घालते. रात्रीच्या वेळेस मी मशीन लावते, त्यामुळे मग सकाळी कपडे वाळत घालण्याचं एक काम असतं. सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे कपडे तर सुकतच नाही आहेत. त्यामुळे कपड्यांचासुद्धा खूप गोंधळ होतो आहे. त्यात लहान मुलं घरात असली तर मग अजूनच जास्त कपडे निघतात. त्यामुळे मग हे एवढे कपडे कुठे सुकत घालायचे हा मोठा प्रश्न असतो. श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यामुळे आता पालेभाज्यांवर आणि कडधान्यांवर जास्त जोर द्यावा लागतो. त्यामुळे मग ते भिजत घालावे लागतात. त्यानंतर पालेभाज्या आणल्या तर ते निवडायचं काम असतं. तर श्रावण महिन्यामध्ये आपण nonveg का खात नाही याचं सायंटिफिक रिझन मला परवाच कळलं, म्हणजे माझ्या वाचण्यात आलं की श्रावण महिन्यामध्ये हा मासे किंवा जे समुद्रातील जीव आहेत त्यांचा प्रजननाचा काळ असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जास्त nonveg खात नाही किंवा अवॉइड करतो. त्यानंतर गवतावरसुद्धा कीड आलेल्या असतात, त्यामुळे मग बकरी मेंढ्या यांचं जर मटण वगैरे खाल्लं तर त्याच्यातून पण आपल्याला विशेष आजार होण्याची संभावना असते. त्यामुळे मग मांसाहार येतो जो आपण टाळतो. पण याच्या अगोदर मला एवढंच माहिती होतं की गौरी गणपती येणार असतात, त्यामुळे मग आपण एक महिना आधी मांसाहार टाळत असतो. तर खरं तर आपलं जे nonveg आहे ते पचायलासुद्धा जड असतं आणि आता या श्रावण महिन्याचं जे वातावरण असतं ते दमट असतं. त्यामुळे मग ते जे जड जे हेवी आहे, nonveg खाणं हे हेवी अन्न आहे, त्यामुळे मग ते पचायलासुद्धा जड जातं आपल्याला, त्यामुळे आपण टाळतो. तर ह्या महिन्यामध्ये पालेभाज्यासुद्धा खूप चांगल्या प्रकारे वाढतात. गावाकडे तर घराच्या मागे पुढे जर जागा असेल तर लोक पालेभाज्या लावतात आणि मग ते ह्या महिन्यामध्ये खूप चांगल्या वाढतात. त्यामुळे मग त्यांची पौष्टिकता आपल्या शरीरासाठी चांगली असते, म्हणून पालेभाज्यांवर जास्त जोर दिला जातो. आता नेक्स्ट जे पार्ट आहे माझ्या घराचं ते म्हणजे माझी बाल्कनी, जी मला खूप जास्त आवडते. थोडंफार गार्डनिंग केलेलं आहे मी इथे. मग त्यांना पाणी वगैरे घालण्याचं काम असतं.
ते घालून घेते मी पाणी. मग तिलासुद्धा थोडं क्लीन करावं लागतं, कारण दोन्ही मुलं माझी जी आहेत ती इथेच खेळतात जास्त करून. त्यांनासुद्धा हा जो बाल्कनीचा जो पार्ट आहे तो खूप जास्त आवडतो, त्यामुळे तिला थोडं स्वच्छ करावी लागते. झाडांची पानं वगैरे खाली पडलेली असतात ती उचलावी लागतात. तर झाडांचीसुद्धा आपण जेवढी काळजी घेऊ तेवढी ती चांगल्या प्रकारे वाढत जातात, त्यांची चांगली ग्रोथ होत जाते. वेळोवेळी जर आपण त्यांना पाणी घातलं, त्यानंतर जे पिकलेली पानं आहेत ते जर वेळोवेळी काढून टाकले तर ते सुद्धा व्यवस्थित ग्रो करतात. आता इथे बघू शकता तुम्ही माझ्या मिस्टरांनी काय केलेलं आहे बघा. तर असं थोडंसं प्लांटेशन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये सीड्स लावलेले आहेत आपल्या फ्रूट्सच्या. त्याच्यामध्ये पपईची आहे सीड, त्याच्यानंतर आपलं सीताफळ आहे, फणस आहे, त्यानंतर लिची एक दिवस आणली होती मी, तर ती तिच्या बियासुद्धा त्यांनी इथे लावलेल्या आहेत. तर बघा मस्त छोटे छोटे प्लांट्स इथे आलेले आहेत, खूप छान वाटतात आणि हवेवर इतके ते मस्त डोलतात की विचारू नका, खूप छान वाटतं बघायलासुद्धा. त्यानंतर थोडंसं इकडे तिकडे थोडीशी धूळ झालेली असते, ती थोडीशी साफ करावी लागते दररोज थोडं थोडं. सोफा थोडा झटकून घेते, कारण मुलं खाऊ वगैरे खायला दिला की मग त्याच्यावर सांडून ठेवतात, त्यामुळे मग त्याला थोडं क्लीन करून घेते. त्यानंतर मग लादी पुसायचं काम असतं, मग लादी पुसून घेते मी. कचरा तर दिवसातून 2-3 वेळा काढावाच लागतो, कारण मुलं खायला घेतलं किंवा खेळणी खेळायला घेतली, कागद वगैरे काही असो, त्यांचा कचरा करत असतात, त्यामुळे मग ते सारखं 2-3 वेळा तरी दिवसातून कचरा काढून घ्यावाच लागतो. सध्या फ्लोअर जे आहे ते मी एकदाच पुसते दिवसातून, कारण पाऊस इतका पडतो आहे की 2-2 वेळा जर लादी पुसली तर मग ते ओलावा धरून राहते आणि मग खूप थंड अशी लादी लागते मुलांनासुद्धा आणि पायालासुद्धा असं ती सहन होत नाही. आणि मुलं जी आहेत आपण किती जरी त्यांना असं खाली खेळायला म्हणजे चटई वगैरे दिली तरीसुद्धा ते लादीवरच येतात, त्यामुळे मग लादी एकदाच पुसते मी आता दिवसातून सध्या. उन्हाळा असेल तेव्हा दोनदा पुसली तरी चालायची, पण आता सध्या खूपच लादी खूपच थंड पडते, त्याच्यामुळे मग ती एकदाच पुसली जाते.
पावसाचं पाणी इतकं खराब येतं आहे की बाथरूमसुद्धा इतकं खराब होऊन जातं आहे. त्यामुळे मग ते सुद्धा म्हणजे अगदी पाण्यामध्ये कधी कधी माती येते, त्यामुळे मग बाथरूममध्ये सुद्धा असं चिखल झाल्यासारखं होतं, बाथरूमसुद्धा सारखं चिकट होऊन जातं. त्यामुळे मग ते सुद्धा लिक्विड वगैरे टाकून क्लीन करून घ्यावं लागतं थोडंसं, मग चिकटपणा जरा कमी होतो, त्यामुळे मग ते रोजच करावं लागतं. बाथरूम साफ करून झालं का मग मी आंघोळ वगैरे मग करून घेते, कारण मग आंघोळ मी लवकर करतच नाही, कारण सगळी कामं उरकून झाली का मगच आंघोळ करते. कारण आंघोळ केल्यानंतर जर ही कामं केली तर मग सगळं भिजायला होतं पुन्हा आणि मग पुन्हा कपडे वगैरे चेंज करावे लागतात. त्यामुळे मग एकदाच मी सगळी कामं आवरून घेते आणि मग आंघोळ करते. त्यानंतर मग सगळी कामं आवरून झाल्यानंतर चहा मस्ट आहे, चहा घेते मी. सगळी कामं आवरेपर्यंत तीर्था स्कूलमधून जाऊनसुद्धा येते. त्यानंतर मग पुन्हा साईसुद्धा झोपून उठलेला असतो, मग पुन्हा त्यांना सगळी खेळणी खेळायला देते मी. आपल्याकडे तर इतका वेळ नसतो त्यांच्यासोबत बसून खेळायला, त्यामुळे खेळण्यांसोबत तरी ॲटलिस्ट ते रमतात. त्याच्यामुळे मग किती खेळणी हवेत तेवढी खेळणी त्यांना मी घेऊन देते. हे दिवसभर चालूच राहतं, तुमच्याकडे सुद्धा असंच असेल. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.